यावेळेस मी सरपंच होणार आहे आणि त्यावेळेस माझ्या आशाला निराशा मी कधीच करणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव.
अरे बापरे. बरं. नाही. मग
बघ काळजाचे ठोके कसे धाड धाड करून राहिले, टाक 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 टाक.
झाड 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 उडत आहेत. वा, धक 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 होत आहे का? धक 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 होतंय होत आहे.
होत आहे ना मग आता.
मग आता पैसाच छापणार आहेत म्हणायचं.
अरे सरपंच आपणच यावर्षी.
वा वा वा,
हा
आपलं मत तुम्हालाच.
नक्की.
हो,
अजून किती मतं भेटणार आहे?
भरपूर मतं भेटतील.
बरं, महिला कार्यकर्त्यामध्ये तुमची किती ओळख आहे? तेवढे मत आपल्याला पाहिजे ना.
महिला काय, हो हो हो, सरपंच तुम्ही होणार म्हणजे घ्यायलाच पाहिजे मत आपले ते.
हा हा का?
हो, आपल्या बाजूनी करून घ्यायला पाहिजेत ना.
मग बघ तुला एकदम हे असं जे म्हणशील ते फोर व्हीलर म्हणू नको, जे नाही ते फक्त सरपंच मला होऊ दे.
राणीसारखं ठेवतो. हो हो.
हा तुला मी अशा एकदम राणीसारखं ठेवेल.
हां, बरं, नक्की.
जवळजवळ सहा वेळा हारलो पण सात वेळा मी निवडून, हा असं काम करायचं.
हां, निवडूनच आले पाहिजेत.
आणि तुझ्यासाठी ना अक्षरशः मी माझे बायको मुलं आहे ना ते मला सोडून गेलं ग, पण एवढ्या दिवसात तुला मी सोडलं का?
हो. नाही ना सोडलं.
तू सांग ना.
हो,
हा सहा वेळेस हारलो पण अजूनपर्यंत आपलं प्रेम आहे का नाही?
टिकून राहिले. हो,
चट्टान. वरती बघितलं का?
ते बघितलं.
हिरवा कलर किती मस्त आहे ना,
हो, फळं खूप लागले.
खूप गोड आहे बरं का पपया. हा तेवढी मात्र जशी आत्तापर्यंत साथ दिली तशी साथ दे मला.
बरं बरं बरं, शेवटपर्यंत साथ देते.
हा नक्की ना?
तुम्ही आपला नक्की निवडून येण्याचा प्रयत्न करा.
हा.
चला.
या माणसाने ना लय वैताग आणून सोडलाय. नुसता भाऊ एवढा खर्च करतो, याला दिसत पण नाही. आता जाऊन बसला कुठं काय माहिती.
काय करते रे?
आले का? या. काय चाललं काय?
काय चाललं?
सगळं तुमच्या भावाने विकून खाल्लंय, आम्ही काय करायचं आता? हे राहिलंय एवढं. हा,
होते त्याच्या बापाचं विकले काय तुला
त्याच्या बापाचा तुमचा बाप नव्हता का तो?
वाता ना
तुमचा कोण नाही का? मग त्याने का विकलं?
आता
विकलं तर विकलं, त्याचे अर्धे पैसे तरी दिलेत का त्यांनी?
मी काय म्हणतो आता तो इकडे इकडे तू इकडे इकडे सावली येऊन बोल.
त्याला तिकडच पडू द्या.
मी काय म्हणतो आता ज- झालं ते झालं तर बोलून म्हणून काय करते.
सावलेला येऊन बोल.
माझ्यापेक्षा लहान आहे तिच्या दोन मुसकाडा टाकले आता काय करू?
मग आता टाका.
लोक नाव ठेवतील.
नाव ठेवते त्यांनी, एवढं सगळं विकलं तेव्हा नाही नाव ठेवले का?
तो झाला नालायक, मग आता मी हो का नालायक?
हा, काय ठेवलं त्यांनी सांगा मला. हे एवढंच राहिलं, याच्यावर पण त्याचा डोळा आहे. हा,
नाही ये नाही विकून द्यायचं.
काय काय नाही, तो बोलायला आला का लगेच दादा कर तुला काय करायचं,
नाही येव नाही नाही तुझ्याच नावावर देऊन देऊन टाकतो लगेच. त्याला सांग, त्याला सांग ना भाऊ घरच्याने त्याला सांग.
माझ्या नावावर, माझ्या नावावर. हा, इकडे पाहू, खरंच माझ्या नावावर करणार आहे तुम्ही? हा, सगळं भावाच्या घशात घालून टाकलं, आम्ही इथे येडेच आहे. आता हे विकल्यानंतर काय करायचं? रस्त्यावर भीक मागायची वेळ आली की नाही मग?
काय
ते तुमचा भाऊ आहे ना तिकडं चाटत बसा, त्याला म्हणा तू तुझं बघून घे. आता जे आहे ना, जर याला हात लावला तर माझी इतकी वाईट कोणी भेटणार नाही.
हो खरं म्हण,
बोलत काहीच नाही, काहीच दिसत नाही का तुम्हाला? भाऊ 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 सारखा भाऊ धरून ठेवलाय.
खर्च लय करतो लोकांना, प- घरची जमीन जागो पितो, लोकांना खर्च करतो, जमीन जागो पितो, दारू काय मटण काय
त्याच्यात त्याच्यात आपला काय फायदा आहे? हा
झाला सेकंड आम्हाला सरपंच सहायला तर मग मग म्हणलं सरपंचाचा भाऊ आहे.
काय सरपंच होऊन करायचं काय? हा जे आहे त्याच्यात खुश राहायचं ना.
त्याला तर
बायको गेली ती बोंबा मारत पळून, तिला तरी सांभाळता आलं का? आता आपलं चाललंय नीट तर आपल्या मागे लागलाय असा.
तिचा फोन आला होता मला परवा दिवशी, म्हणे ते पुरला मागणे येते, पैसे द्या लागणार.
का बरं तुम्हाला का बरं फोन आलता तिचा?
म्हणलो घेतोय ना रोखून, मी कसं करू?
तुझ्या नवऱ्याला घे वीक नाही तर काही कर म्हणा, त्याचं आम्हाला नको सांगू काही, आम्हाला आमचं पडलंय. आणि तिचा काय संबंध तुम्हाला फोन यायचा?
हा तो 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 मी लग्नाला सुद्धा जाणार नाही.
का
मग तो ती घेऊन गेली तो मग
जन्माला घालायला मजा आली का तेव्हा? तेव्हा आता का काय प्रॉब्लेम आहे मग लग्नाला जायला?
काय करू मी आता, मा नावीला झालं मा ना मा डोकं चालत नाही.
तुमच्या भावाचा भावाला तिकडच नेऊन घाला. परत जर मध्ये आला त्याला जेवण सुद्धा देणार नाही मी आता. तिकडं तुझं तू पाहून घे म्हणा.
हे जे तो तसेच लायकीच आहे, पण आता काय करती.
तुमचा लाड आहे तो सगळा, तुम्ही लाडवून ठेवलं नाही तर काय त्याची टाप
आणि
आला. वा धन्य.
वहिनी नमस्कार, दादा नमस्कार. आता आहे ना ह्या टाइम मी निवडून आलो, मागची मा- मागची ती पुढची कसर आहे ना मी हे काढणार.
ते तिकडं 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 काय काय नाही, ते तिकडं ते तिकडं जेव्हा काढाल तेव्हा.
मग
आत्ता बिलकुल नाही. इथं पाय कसा काय ठेवला तुम्ही? काय संबंध?
हे तू बघ गप्प, आमच्या दोघा भावात बोल नको.
का गप का गप? सगळं विकून टाकलं ना आणि रस्त्यावर आणून ठेवलं आम्हाला.
दादा सांग रे बाईच्या जातीला मग आता
दादा सांग काय बाईच्या जातीला, काय बाईच्या जातीला?
दादा समजो काय.
दादा काय दादा?
आता मी ना भाऊ, मी तुझ्या पुढं हात टेकली, पर तो काय ठुले सरपंचा पायी साळ्याला उभा राहिला, अन दोन दोन बिघे म्हणजे बारा बिघे जमीन घालवली, निवडून आला नाही.
एवढासा तुकडा राहिलाय त्याच्यावर नजर आता यांची.
हा बरं तुझ्या मागं काय म्हणजे ते दो- दोन चार लोक चहा प्यायला मटणं खायला, अरे तुझ्या मागं लोक आहे घरचे घरी तेल नाही कोडशाला, तू तिकडे लोकांना मटणं चालते.
अरे दादा राजकारण म्हणजे हे सगळं आलंच ना,
राजकारण नाही ते गचकारण झालं, गचकारण राजकारण गेलं तिकडं.
हा
खर्च केल्याशिवाय निवडून येतच का? का काय?
बरं निवडून येऊन तुला काय करायचं काय करणार?
अरे माझे कार्यकर्ते त्यांना खुश ठेवलं तेव्हा मी तू हे काळजी
त्यांना खुश करतं म्हणजे आम्हाला रस्त्यावर आणलं त्याचं काय? काय त्याचं?
मा ऐका तुम्ही वहिनी, ह्या टायमाला शंभर टक्के शंभर टक्के मी निवडून येणार.
मला काय माहित नाही, मला काहीच माहित नाही. ह्या ह्या जागेवर नजर ठेवायची नाही.
सहा टाइम हारलो मी.
या बाई मी तुला सांगू दादा, तुला उभा राहायचं तर तुझ्या तुझ्या पायावर उभा राह, तुला आम्ही रुपया देऊ शकत नाही, तुला मतदान सुद्धा करू शकत नाही आम्ही.
हे बघ
याच्या पुढे काय सांगायचं बोल.
हा
अरे दादा ऐक, तू ये ना एव एवढ्या टायमाला मला सांभाळून घे.
काय?
नाही नाही मी काय होतो इकून तिकून मला भाकर ती भाकर सुद्धा माय बंद होईल.
सोडा हात.
मला बी माव खायला लागत तुझ्या मागं लागून.
अरे मी निवडून आलो, तुला सोन्याचा तुकडा घालील ना.
तू काय आता निवडून येतोय भाऊ?
कोणत्या काळात निवडून येणार आहे? सगळं तर फुकून खाऊन घेतलं.
येणार, शंभर टक्के येणार हा.
काच काच का
आले तरी ते तिकडच बरे दिसा, आमच्यापर्यंत येऊ पण नका.
आणि आम्हाला तुम्ही आम्हाला भुसा सुद्धा नाही का तुम्ही?
पहिले इथून बाहेर निघा, पहिले इथून निघा, याच्यावर नजर ठेवायची नाही, इथून पहिले निघा तुम्ही.
मग त्या मग त्या टायमाला म्हणशील भाऊजी भाऊजी खरं तुम्ही बोलतोय बोलत होता खरं आहे.
बघू ना कोण म्हणत, बघूया कोण म्हणत.
आम्ही ना
अहो मी तुला आहे ना मंत्रालयात दोघांना नाही स्पेशल रूम दिला घेऊन,
आम्हाला नको, जे आहे तेच
नको नको बाबा नको, आम्ही एवढे मोठे नशिबाचे नाही.
डायरेक्ट एंट्री मंत्रालयात
राहू द्या.
तुम्हाला तरी सरपंच जाऊ देते का मात्रामध्ये?
हा
होणार ना. आपले आमदार खासदार सगळे ओळखीचे ना.
फेकण्यामध्ये एक नंबर आहे. काय खाल्लं त्याच्या वेळेस तुमच्या आईनी?
हे. हो आईपर्यंत जाऊ नका, दोघांची आई एकच आहे.
काय वेळ आणली मग? आईपर्यंत जायची वेळ आली मग काय?
हा तुम्ही काळजी करू नका अजिबात, मी आहे, समर्थ आहे मी.
मग ते तिकडे बाहेर, इथं नाही, चला बाहेर निघा, चला बिलकुल.
चला चला तिकडे चला.
समजून सांग दादा यार.
आणि तुम्ही कुठे चालले? तुम्हाला बरोबर बाटलीत
आलो आलो, दोन दोन
नाही नाही
उतरलतो, तुम्ही
दोन
नाही नाही
मागवा, तुम्ही
मिनिटात आलो.
नाही नाही तू तुझ्यामुळे माय भाकर म्हणून चल
मागवा. हा तुम्हाला बरोबर बाटलीत उतरतील ते.
चल चल.
आले यांच्या कटकटी काही संपते नाही गाड्या.
अहो आता जाऊ दे, काय झालं
हं काही झालं की घडी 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 आपल्याला यावं लागत.
काय माहिती आता.
घर तेवढंच घरी नाही.
अहो हे इकडून आले,
अरे इकडून आले का? का हो?
कुठं गेले ते?
हा
मला हार म्हणण्याचं काम केलं.
नाही काही काही भाऊ राहिले का नाही? काही पर्याय निघू राहिला का नाही?
आता एकच पर्याय राहिलं, मला फक्त आत्महत्या करायचं बाकी राहिले बस.
काय का बरं?
आम्ही दोघं आत्महत्या करून घेतो बस.
दादा असं नको बोलू,
हा तुम्ही दोघं
नाही नाही भाऊ द्यायची नाही नाही
अरे तुमच्या दोघांचं काय
मग
तो काय तो तो सरपंच वाचायतो.
चाललंय?
हां हां
काय ग वहिनी, काय झालंय आता?
सगळं विकून खाल्लं ह्या माणसाने, आता राहिला तो थोडासा तुकडा, त्याच्यावर पण या माणसाची नजर. आणि यांना बरोबर बाटलीत उतरवते हे.
का बरं? हं?
अरे बाबा तुझं बंद कर ना हे पोथी पुराण, काय राजकारण.
हा
हा
नाही नाही त्याचा थाट पहा ना त्याचावाला. हा
आता राजकारणात हे असं राहावंच लागतं.
खिशात नाही आणा बाजीराव म्हणा, काय चालवलंय?
अरे ज्या टायमाला निवडून येईल ना तुम्हाला सगळ्याला एका बाजूला सोनं आणि एका बाजूला तुम्ही सोन्यात चोळील सोन्यात.
हा अरे पण जावा येशील तवा येशील, पण आज काय चाललंय? विकून फुकून खाल्लं ना सगळं.
आता काय आहे, चालायचं धंदा प्रत्येक
हा
मला एक म्हणायचंय, तू तुझं तर सर सपाटी भुई करून
बिझनेसच आहे ना.
हा
टाकली, आता त्यांच्यावर काला डोळा ठेवू राहिला?
अरे एवढं आमचं बी
काय बोल.
मग
इथं खाल्लं, एवढासा तुकडा ठेवलाय, जे विकलं त्याच्यात थोडासा पण हिस्सा दिलायला नाहीये.
बरं आका जाऊन दे मरते. याला भाकरी घालितोय ना त्या गुन्हा बायको पळून गेली तिची या गुन्हा पाहिजे.
माहिती ना आम्हाला, माहिती नाही का?
त्या
आणि आता ती यांना फोन करून म्हणते पोरीला पाहुणे पाहिला, आता तिला कुठून पैसा द्यायचा?
हा
या माणसाचं काम नाहीये.
हा
अरे लाज काज
तिला म्हणा तू गेली ना संबंध संपले.
हा
नाही नाही जाऊ दे आता ती याचीच आहे लाज काज म्हणलो त्यांना द्याव काय द्यायचं दहा वीस हजार लागणार मदत, तो हात मागं सुटला त्याच्या आधी.
हा
द्यायच्या वेळेस दिले ना काढून, इथून गेली तेव्हा दिले ना.
यांना सगळ्यांची काळजी.
नाही आता काय गरज नाही द्यायची, कशाला देऊ राहिले आता?
मग तिचा तिचा हिस्सा घेऊन गेली ती.
तिची काय फारकत नाही वैर काहीच नाही.
हा
हा तिला ताण द्यायचा हा तिच्या तिच्या बा
अरे हा फारकत नाही व्हायले, बरोबर, फारकत बी नाही व्हायला अजून.
अहो पण तिचा हिस्सा घेऊन गेली ती.
आता तर नाही काय नाही झालं त्याचं काय नाही त्याला.
काय सांगेल दिलं तिला? काय दिलं यांनी? हा
बरं यानं काय केलं त्या पाहुण्या कुणी पैसे आणली उचल लाख लाख तीन लाख रुपये तिकडून आणले त्या पाहुण्याकडून.
हा
तिच्यांना
अरे काय त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जीव देईल बारा रे, जीव देईल
अरे इकडे बस तर खरे आता निदान काय उभे राहत्या.
बस ना.
बारा. या इकडे या.
हे तुमचे दोन्ही भाऊ तुम्ही सांभाळा.
हा हा
माझ्या डोक्याला हेरडेक झालाय आता.
हे बघ अक्का, या टायमाला आहे ना दादाला सांग मला सांभाळून घे फक्त या
बस खाली,
बस
टायमी.
तू खाली बस आता.
अरे या टायमी शंभर टक्के सरपंच होणार.
बस. हा ना, हा सरपंच होऊन काय करणार आहे?
हं, बस तू बस.
नाही करणार काय आहे?
हे बघ, धरणाचं काम
हा
अगं वहिनी ये ना इकडं आता.
निघणार आहे, रोडचं काम निघणार आहे,
काय करते येऊन
हा
कम कमिशन आहे ना महामोर भेटणार आहे, शाळा बांधायची आहे,
यांचं निपटतं निपटतं निपटाना.
हा का नुसती फुकटची आशा आहे का नुसती?
पाण्याची टाकी आहे.
नाही ते पाच नाही पचणार आहे का ते तुला?
हा, फुकटची क- अ- अ- अरे एवढा खर्च केलाय कोणासाठी?
हा
कोणासाठी? हा कार्यकर्त्यांना मला दररोज रात्र त्यांना दारू म्हणू नको, मटण म्हणू नको, मटण म्हणू मटण म्हणू नको,
हा याला निवळ. हा
या बाय, तू आहे ना काम धंद्याला जाय.
सगळं द्यावं लागत.
दाजी कोणत्याला तेल नाही.
हा नाही पण मला म्हणायचंय तिकडे त्यांना मटण खाऊ घालतो. हा तुला घरीच बाजार करा आणायला काय जीव जातो का तुझा आला? हा
ये रात्री ना भाजी केली उंदीर तरी जास्त होतं एवढं तेल होतं त्याची आम्ही क- भाजी खाली ती काही नाही.
हा
अरे किती केलं आपण रक्ताचे, असं नको बोलू.
नाही रक्ताचे आहे ना.
जेव्हा जागा विकली तेव्हा नाही आठवलं का रक्ताचे भावाला काय द्यावं म्हणून?
हं? मग
अरे भल्यासाठीच केलं सगळ्यांच्या.
ह्या माणसाला त्याच्या बायकोच्या मागं काढून दे. नको ही किटकिट माझ्या डोक्याला नकोय.
गेली ती उडत, मला नाही घेणं त्याच्याशी.
मग आमच्या डोक्याला ताण द्यायचा नाही.
हा
बरं हा उभा राहिला लोकांना मट्ट काय दारू काय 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 त्यांना भेळ सुद्धा नाही पावडा नाही.
हा या बा सोयरे, तुम्ही तुमचं विकलं ना, आता डबल याच्यात तोंड नाही घालायचं, समजलं ना?
अजिबात त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं.
अजिबात त्रास द्यायचा नाही.
या बाय, तुला दोन टाइम खायला प्यायला मिळतं ना, गपचूप ते खायचं.
नाही नको देऊ, दे दे ना, बंद करून टाक.
या यांना घेऊन जात आहे तुमच्या
नाही काय
हा
तुमच्या घरी.
मी काय नेऊ बाई?
नाही नाही आम्ही काय नाही उपाधी या रिकामटी.
मग यांचं काहीतरी करा. आम्ही मी सांभाळू शकत नाही. माणसाचं खाणं आहे एवढं, किती बनवून बनवून बनवायचं.
दाजी एकटा नाही येतो, रोज सात आठ पाहुणे घरी जेवायला घेऊन होते.
हा
काय काम आहे रे? कशाला आणायचे? हा खायला काय आणि भुईला भार.
अरे कार्य कार्यकर्ते ना.
कार्यकर्ते ते तिकडे नेऊन ठेव. आपल्या घरात सरसुंदी भाऊजाई आपली काय कळत का नाही? हा बायको दिली सोडा, आता तिला जाऊ दे आणि करा दोघ जण मग हाताने.
काय ठेवले कुठं लाजा?
एक एक काम करा दाजी, अक्का, तुम्ही माझ्या बायकोला घेऊन या.
हा हा रिकामा नाही मी. नाही ती काय काय बोलली ती मागच्या वेळेस आलता?
येणारच नाही
हा
नाही नाही
दाजी तो.
हा हा
नाही, ती मला काय बोलेल हे? याने जर यांची अद्दल हे सोडले नाही असे राजकारण हे आणि नीट कामाला गेले तरच मी येईल.
हा सोडणार आहे का तू राजकारण? सोडणार आहे का?
हा तरच ती येणार आहे.
सोडणार आहे का?
अरे आता एवढा खर्च का आपण आज जसं जुगारामध्ये पैसे लावतो तसं एक ना एक दिवस निवडून
या बाय गेला ना तो
अरे सहा वेळेस झाला ना तुझं अर्ध आयुष्य गेलं ना, अर्धाने पुरं चाललं ना, मरशील
येणारच आहे मी.
दाजी तुम्हाला
ना.
राहिलं किती?
माहिती नाही बायको बायको का पळून गेली तुम्हाला माहिती का?
हा हा
यांना दवाखान्यात दिली ती तिची एक ते ओपाची किडनी.
असं किडनी वापायची विचार चालू आता.
बाप,
अक्कल आहे का तुला?
हा
हा मी काय म्हणते,
निर्लज्जपणाचा कळच झालाय.
नाही हद्दी पार केल्या सगळ्या हद्दी.
यांनी हे सगळं सोडून द्यावं, लोकांच्या कामाला जावा
मग
अरे मी म्हणतो माणसाला देवाना दोन किडण्या दिल्या,
तर खरं.
हम्म मग तुझी ऐकायची ना, तुझी तुझे दोन ऐकून टाक
या किडनीवर सगळं समाधान होतं ना.
हा तुमची विका ना आहे ना
ना, तुला काय किडनीची गरज आहे?
अरे मी जगल का मग?
तुमच्याकडं.
हा मग तू जगून बी असा फायदा नाहीच आहे,
मग ते कशाला त्या बिचाऱ्याची बाईची विकू राहिले मग?
मग नाही तरी नाही नाही बोललं तरी कार्यकर्ता बरोबर दोन दोन खपे होते माझे.
जगूनही फायदा नाही तुझा आला.
तुम्ही एक काम करा, तुम्हाला का त्या म्हशीना दोन याला म्हशी वाळा घेऊन जातो.
हम्म हां नाही रे बाबा, हा पका करदन काळ आहे.
आमच्याकडे नको रे बाबा, नको
म्हैस उपून खायला बसला.
नाही हा पका करदन काळ आहे, जिकडे जाईल तिकडे त्या म्हशी ऐकून खाईल रिकाम त्याला.
नको. आमच्याकडे माझ्या घरी माझ्या घरात तर थोडं वाटोळ करून तर काय करू मी?
हां पाहतो बाय, त्याची नजर नुसती चोरासारखी आहे.
मला एक म्हणायचंय, तू नीट राहणार आहे का नाही तू सांग.
हां
नाही तर तू तुझं तुझं पाहून घे, त्यांचा त्यांचा संसार चाललाय चालू दे
काजल
हा माणूस मला घरात नकोय, बिलकुल बी घरात
माठा.
काजल हे ना, हे दारू दारू पिऊ पिऊ बंगले याचा बुद्धिभ्रष्ट झाली, कळलं का?
नकोय, मी नाही सहन करू शकत आता.
अरे उद्याचा सरपंच आहे मी, लक्षात ठेवा. आता गंज बोलतात हो, सरळ बोला हा, दाजी घंट्या बिट्या बोलू नका.
घंट्याचा सरपंच तू. हा मग काय, मग बरोबर आहे.
हा माझ्या बहिणीच्या बिल कंप्लेंट आल्या.
हा
नीट ते नीट तरी बोलताय, ती पण लायकी नाही राहिली नीट
मग
हम्म.
बोलायची.
नीट बोला म्हणतो.
हा मी बहीण आहे म्हणून ऐकून घेतो घंट्या बिंट्या.
मी बी बहिणीचं भाऊ म्हणून नाही तर मग बाण बाणा लावून दिले असतात
मग
हा,
केळामध्ये.
हा
आपल्या नाकाला एवढी.
हा मग
हो सरळ बोला.
एवढा राग येतो तसं वागा पहिले.
त्या बा पाहिलं का,
राजकारणी उद्याचा आजचा आज सरपंच, उद्या आमदार
मी काय तो
तिकडं गावामध्ये सरपंचगिरी करायची, इकडं नाही दाखवायची आम्हाला.
खासदार एम एल ए, सगळं पार वरपर्यंत प- ओळख आहे माझी.
अहो ग बसा, त्याला जे दोन शब्द सांगितले ते सांगा,
हा
या बा
मरू द्या त्याचं, जाऊ द्या.
जरा लेटर तर करू करू नका.
मी म्हणजे टटर करू नका म्हणजे मग बरोबर आहे, तुम्ही बोलायसारखं वागू राहिले,
हा बरोबर आहे, तुम्ही बोलतात तसं काय. हा बहीण आहे, बहीण आहे म्हणून मी काही
ए
मग वागू नका ना तुम्ही,
पण ऐकून घेऊ का?
सोयरा आपल्या दारात असं बोलतो का सोयऱ्याला?
मग वागू नका ना तुम्ही तसं.
का रे
अरे पण क- समजून घ्या ना.
काय समजून घ्यायचंय?
हा आता आम्ही रक्ताचे नाते, या आम्ही रक्ताचे नाते.
तू इकडे फार काडीची आग माडीला लावून टाकली ना. हां मग मी कोण नाही तुमचा आला?
आ- पाण्यावर किती आव- किती गेला तर आता जाऊ द्या, आहे माझ्या बहिणीचे मिस्टर आहे, नवरा आहे त्याचा,
हम्म हम्म मग मग माझा
मग एवढं?
म्हणून तुमचं कर्तव्य आहे, तुमचं कर्तव्य आहे.
अधिकार आहे भाऊ बोलायचा.
तुमची शंभर एकर जमीन आहे ना, त्यातली मला पाच एकर देऊन
हां
मला ऐकलं का?
टाका, नाही निवडून आला मग बोला.
मला मला एकच म्हणायचंय, जे हातात आहे ना बांगड्या घडे कड अंगठ्या ते मोडा, तुमचं काय करायचं ते करा.
हा हायला. होय बाई, तो काय म्हणून राहिला पाहिलं का?
काय म्हणून मी काय सांगते, हे जे आहे ना
मा शंभर एकर म्हणजे पाचशे एकर दे म्हणे.
आ
हा मग
हातातलं ते मोडा आणि काय करायचं ते करा.
नाही नाही आता भाव बी चांगला आलाय.
आमच्या जमिनीवर जागा नका ठेवू.
काल परवाच एक गिरायक आलं होतं मला, ते तुझ्या हा तुझ्या बहिणीची जमीन
भाऊ आम्हाला विकायची नाही, आमचे वडील पाहिजे ते,
लाज वाटते का
द्यायची.
आम्हाला ते विकायचा अधिकार नाही आहे.
काय बहिणीच्या जागेवर नजर टाकली?
अहो देऊन टाका हो.
मी काय म्हणतो दाजी,
नाही नको.
हा
दाजी
हां हां
पाच एकरच्या मी ना नाही तुम्हाला पन्नास एकर घेऊन दिली मग बोला.
ऐका ना ऐका,
तू तुझी घे.
तुझ्या आहे ना आता ही चप्पल घेऊन पाच चांगली तोंडात झोडी.
हा तुझी घे आता. हा हा
हा लाज आहे का?
ए अक्का
हां
हा आमच्या याच्यावर
हा,
मग
डोळा ठेवी तो लहान म्हणजे याचा अर्थ काय?
लहान आहे, लहान आहे म्हणून मी ऐकून घेऊन राहिलो. हा तू
मग
पण तुला अक्कल पाहिजे ना.
माझ्यापेक्षा मोठी आहे.
हा का आपण काय बोलतो काय नाही मेवण्याशी.
मोठा आहे तर मोठ्यासारखं वाग ना बाबा.
आपली घालवली आता मेवण्याच्या माग लागला, भावाची चालला घालवायला.
मग
हा का तर ह्या दिखाव्या पाहि का तुझ्या?
हे तुमच्या डोळ्यात चालत ना, हे घ्या.
काल नाही नको, राहू दे,
नको आम्हाला ते.
नाही नाही घ्या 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 घ्या
नको ते बोट बीट मॉडल काल घ्या.
एक काम कर, आम्हाला नाही पाहिजे ते, तुझं तुलाच राहू दे.
घ्या हे घ्या हे हे घ्या हे घ्या
ते व पण सरपंच
हा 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 ते
हे घ्या
हा
विक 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 ते
हे
आण इकडं,
आम्हाला नको.
हे नाही.
हा
आण, आण.
अरे
ना हा
अगं बाई कशाला
ए
हा
म्हणती?
ए बाई,
मग तिने खाऊ घाललंच आहे ना, घाललंच खाऊ घे घे तुला.
अरे देवा.
निघ आता.
हा हा
मी काय म्हणतो ते आपल्या घरातले पैसे गेलते ना चोरी,
बस आता बोंबला मारत.
हम्म
हा
हां पैसे चोरी गेलते ना, मग ते त्याचे डाग असे नाही.
हां
हा, मग हे आपले आपले येऊन गेले, जाय बोंबल आता.
अरे बाई इकडे या बाय, आता दिलंय ना, आता जेवढे पण तुझे काय तू कष्ट करेल ते इकून तुझी वसुली करून घे. हा गण खाऊ पिऊ घातलं ना.
नाही आता तेच करते. ते यांना सांगा, यांना यांना फार भावाचा पुळका आहे.
हा या बा सोय रे, याला मोकळं सोडून द्या, याचं काय तोंड द्या ना राहिलं हा का कोणाला काही बोलतो.
ए मी काय म्हणते, तू तुझं ते घर आहे ना
तुम्हाला सांगू का
हम्म,
खोपडं,
दाजी, खरं सांगू का,
हम्म.
तू तिकडं राहायचं.
याच्या नादी लागून आहे ना यानं पैसे राजकारणात घातली.
हां
मी दुसरी का मानावर जमीन घेतली, घर बांधले, आम्ही तिकडे राहिलो जातो.
हा का? हो सोयरे राम राम.
एक काम करा, हे घर यायला राहून दे.
ऐका ना, राम राम. आमचं काही चुकलं असेल तर माफ करा, तुम्ही मोठे आमच्यापेक्षा, राम मोठेच.
भीक मागा भिकारी बुकेला, शिळा पाळा तुकडा द्याव मजला.
जा भिकाच मागून.
याला याला
सुटला बोंबलत.
जा जा
आता हा काय केलं माहिती, कोणाला तरी टोपी घालेल.
आणि तू आहे ना, तू अजिबात त्याला घरात घेऊ नको आता.
हा
आम्ही ते येऊन
यांना यांना फार आहे.
हं
नाही एक गाव सोडून चाललो.
आता त्याला घरात घेतलं की यांना बाहेर काढलाच म्हणून समज.
कसं काय सोडता येईल इकडे तुमचे हिस्से वाटे
मी काय म्हणते, तू
इथं
कशाला.
बोट देतो ना म्हणून तो हात धरीत होतो.
का दोघं आता हे राहिली जमीन मानावर आहे, त्याला वप वपते ना नाही त्याला.
हा हां नाही आता विकू बी देऊ नका आता आहे ना बरं का बाई, जेवायला बी देऊ नको त्याला.
मी तेच करतात.
हा उभंच करू नको.
अहो
हां
आपण त्या रूमवर आलो.
जाऊ द्या, लोक नाव उठवतील गावात.
नाही तू काय करायचं, नाही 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 कशाला कशाला द्यायचं आपण पुरा बी भीक मागायला लागली यांना बी तो.
तोय ना काहीच होणार नाही. तोय ना तो तो झाला बी करी बरं, आम्हाला बी करी करी.
हा
चला घरात चला, जाऊ द्या.
त्याच्या घरात कुठे जाते आता, चल
ए
अहो त्याच.
यांच्या इकडे जाऊ चल.
आपलं घर तिकडे चला चला, अंडी बिंडी फोडू चला.
हा यांच्या घराकडे ये ना, नवीन बांधलं तिकडे जाऊ चल. काय त्या घरामध्ये तिकडं.